अडावद येथील विशेष ग्रामसभा तहकूब. अडावद येथे प्रांत अधिकारी यांच्या पत्रनुसार आज सोमवार रोजी सकाळी ठीक 10 वाजता विशेष ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले. या ग्रामसभेत वनहक्क समिती गठीत करण्याबाबत चर्चा होणार होती, परंतु ही विशेष ग्रामसभा अर्धा तास उशिराने सुरू झाली. या ग्रामसभेचे अध्यक्षपदी उपसरपंच रवींद्र चव्हाण हे होते. ग्रामविकास अधिकारी यांनी सांगितले की या विशेष ग्रामसभामध्ये प्रांत अधिकारी यांच्याकडून तालुका समन्वय हे आले आहेत. तसेच या ग्रामसभेत फक्त 75 नागरिक यांची उपस्थिती असल्याने व या सभेत 50% नागरिक यांची उपस्थिती हवी, ती नसल्याने ही विशेष ग्रामसभा तहकूब करण्यात येत आहे असे जाहीर करण्यात आले. तर आपण पुढील विशेष ग्रामसभाचे गावात पेपरमध्ये पोम्पलेट दनवडी देऊ असे ग्रामविकास अधिकारी प्रमोद सैंदाणे यांनी नागरिकांनी विचारले प्रश्नावर उत्तर दिले. पण विशेष ग्रामसभा तहकूब झाल्यावर मात्र आदिवासी बांधव हे आक्रमक झाले. विशेष ग्रामसभामध्ये आमचे सह्या अंगुठा कशासाठी घेतले, का घेतले, अनेक प्रश्न विचारले. जर ग्रामसभा तहकूब करायचीच होती तर आमचे सह्याचे कागद आम्हाला फाडून द्या, अशी मागणी आदिवासी बांधव यांनी केली. मात्र यावेळी आदिवासी बांधव महिला यांनी ग्रामपंचायत कर्मचारी यांच्यावर धावून त्यांच्या जवळील प्रोसिडिंग बुक हिसकावून फाडण्याचा प्रयत्न केला. यावेळी एक कर्मचारीकडून दुसऱ्या कर्मचारीकडे अशा प्रकारे प्रोसिडिंग बुक फाटता कामा नये यांची दक्षता घेतली. मात्र आदिवासी बांधव यांनी कर्मचारी यांना धक्काबुक्की सह गोंधळ घातला व पळापळी सुरू झाली. या घटनेचा उपस्थित असणारे ग्रामस्थ यांनीही आपल्या मोबाईलमध्ये व्हिडिओ काढला. तसेच अडावद ग्रामपंचायत यावर काय निर्णय घेणार याकडे ग्रामस्थांचे लक्ष लागून आहे.